मुंबईतनं निधी आपण खेचून आणू. जसं तुम्ही सुद्धा Congress चा असून कधी कधी भाजपच्या आमदाराकडे जाऊन कामासाठी बसता, तसं आम्हाला सुद्धा विरोधात असून भाजपच्या मुख्यमंत्र्याकडे, मंत्र्याकडे काहीतरी जायला लागणार, पण कामासाठी जावं लागतं. लोकांची कामं झाली पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जायला लागेल तिथं जावं लागणार, कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे. मग माझा विचार वेगळा आहे तर हो, माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार, पण कामं करत असताना तसं करून चालत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न केला. आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते, राजकीय वाद असते, पुढे निवडणुकीत एकामेकावर प्रचार करू, पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो त्या माझा प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन. कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते की तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता. आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत, आता त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय ती किल्ली कशी हातात येणार. त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही ना, निवडून आलो, सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते, पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते. आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे आणि त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही. पण लोकांसाठी काम महत्वाचं असते, म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काही काळजी करू नका. मी अपक्ष जरी निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात, त्या निमित्तानं मला चार पैसे मिळतात, ते आपण काढून घेऊया. हे सगळं तुमच्या प्रेमामुळेच घडलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.